नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीच्या संदर्भात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये देण्यात जातात, म्हणजेच 4 महिन्यातून 2,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. परंतु मित्रांनो, या योजनेचा फायदा कोणाकोणाला होतो हे सुद्धा जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वर्षांपासून, बऱ्याच दिवसांपासून पती आणि पत्नी या दोघांनाही या योजनेचा लाभ मिळणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मित्रांनो, बऱ्याचशा पती आणि पत्नी या दोघांनाही या योजनेचा लाभ मिळतो, परंतु काही कुटुंबांमध्ये या योजनेच्या माध्यमातून फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो आणि वर्षाला फक्त एकाच व्यक्तीच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा केले जातात. मित्रांनो, याचं कारण काय आहे? जर तुम्हालाही दोघांना योजनेचा फायदा घ्यायचा असेल, पती आणि पत्नी या दोघांनाही योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर काय करावं लागेल हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि खरंच या योजनेचा फायदा, लाभ पती आणि पत्नी दोघांनाही मिळतो का हा सुद्धा प्रश्न इथे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लवकरात लवकर जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत सरकारने 18 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. तसेच लवकरच 19वा हप्ता जमा होणार असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान पती पत्नी दोघांनाही या योजनेचा लाभ मिळतो का असा सवालही उपस्थित केला जातोय. PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी जाहीर होणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. मात्र पैसे येण्यास अजून वेळ आहे. पुढील महिन्यापर्यंत हा हप्ता मिळणे अपेक्षित आहे. PM किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी गरीब शेतकऱ्यांना 6,000 रुपये देते. या योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी 3 हप्ते जारी केले जातात. आता 19व्या हप्त्याची पाळी आहे. या योजनेचा पुढील हप्ता फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांना दिला जाईल. त्याचवेळी शेतकरी अनेकदा प्रश्न करतात की कुटुंबातील पती पत्नी दोघेही PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेऊ शकतात का? ज्यांच्या नावावर जमीन नोंदणीकृत आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळतो? तर बघा, साधारणपणे बहुतेक योजनांचा लाभ पती पत्नी किंवा दोघांनाही मिळतो. कारण असे मानले जाते की पती पत्नी कुटुंबाचा भाग आहेत. अशा परिस्थितीत दोन्ही लोक एकत्रितपणे योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळतो. कुटुंबातील इतर कोणत्याही सदस्याला त्याचा लाभ मिळत नाही. पती पत्नीला या योजनेचा लाभ दिला जात नाही. अशा परिस्थितीत कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपर्यंत शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेती जमीन नसेल तर तुम्ही या योजनेपासून वंचित राहाल. मित्रांनो, आता PM किसानचे पैसे कधी येणार? तर बघा, PM किसान योजनेचा 18वा हप्ता महाराष्ट्रातील निवडणुकांपूर्वी जाहीर करण्यात आला होता. हप्ता जाहीर होऊन जवळपास 3 महिने होत आहेत. 19व्या हप्त्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यात फेब्रुवारीमध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जाहीर करू शकते. मात्र सरकारने हप्त्याचे पैसे हस्तांतरित करण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रथम अर्ज करावा लागतो. अर्ज करताना काही चूक झाली तर त्याचा लाभ मिळणार नाही. दुसरे म्हणजे बँक खात्याचा तपशील बरोबर असावा. तिसरे म्हणजे तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी जोडलेला असावा. यामध्ये काही त्रुटी राहिल्यास तुमचा हप्ता अडकू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांना देण्यात येईल असे आश्वासन इथे देण्यात आलेले आहे. नक्कीच 19वा हप्ता जो फेब्रुवारी महिन्यात देण्यात येईल, त्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा आर्थिक दिलासा सुद्धा मिळेल. अपेक्षा करतो आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या पैशांबद्दल, या हप्त्याबद्दल माहिती पडायला हवं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.